नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. देगलूर येथे भाजपा प्रणित महायुतीच्या जाहीरनाम्याची होळी. भाजपाच्या विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे कर्जमाफी व बहिणींना 2100 रुपये मदत देण्याची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी. याबाबत सविस्तर माहिती अशी की नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा प्रणित महायुतीने निवडणुकीनंतर सत्तेवर आल्यास शेतकरी बांधवांचे संपूर्ण कर्ज माफ करून सातबारा कोरा करण्याचे व लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 वरून 2100 रुपये मदत प्रति महिना देण्याचे आश्वासन जाहीरनाम्यात व सभेत बोलताना दिल्यामुळे भोळ्या भावड्या शेतकरी बांधवांनी व लाडक्या बहिणींनी महायुतीवर विश्वास दाखवीत भाजप, शिंदे शिवसेना, अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांना भरभरून मतदान केले. तसेच सत्तेवर बसवल्यावर मात्र दिलेल्या आश्वासनाकडे पाठ फिरवली. या उलट कर्जमाफी होणार नसल्याचे स्पष्ट करीत शेतकऱ्यांनी बँकेत कर्ज भरण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याची व लाडक्या बहिणींची फसवणूक सरकारने केली आहे. नापिकीमुळे तसेच कर्जबाजारीपणामुळे शेतकरी बांधव दररोज आत्महत्यासारखे अघोरी कृत्य करत असताना शासनाच्या या निर्णयामुळे शेतकरी बांधवांच्या आत्महत्येत वाढ होत आहे. तसेच आत्महत्येमध्ये दाट वाढ होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. त्याकरिता सरकारने निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकरी बांधवांची कर्जमाफी करून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मदत देण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन मुख्यमंत्र्यांना तथा जिल्हाधिकारी यांच्याकडे तहसीलदार भरत सूर्यवंशी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. जनतेला एप्रिल फुल बनवणाऱ्या महायुतीच्या जाहीरनाम्याची जाहीर होळी आज दिनांक 1 एप्रिल रोजी तहसील कार्यालयाच्या आवारात करण्यात आली. यावेळी निदर्शने व प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Republic Maharashtra News साठी देगलूर प्रतिनिधी धनाजी जोशी.